सिल्लोड शहरातून एक ब्रेकिंग बातमी समोर येते. सिल्लोड शहरात शिंदे गटाकडून पैसे वाटप केल्याचा भाजपाचा आरोप आहे. सिल्लोडमध्ये भाजप आणि शिंदे गट आमने सामने आलेले आहेत. एका महिलेतर्फे पैसे वाटल्याचा गंभीर आरोप भाजपकडून करण्यात आला आहे. तर संबंधित महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती देखील समोर येते. प्राथमिक तपासात ही महिला एक वर्कर असल्याचं समोर येत आहे.
हां, मग ते रुमाल कोणाचा आहे तो? शिवसेनेचा? तिचाच आहे.
हा, ठीक आहे ना, ओके ना, ओके ओके.
म्हणजे कोणाला पैसे वाटत होते तुम्ही?
हे बाई, पैसे वाटले नाही घराघरात. ही घाटीची बाई पा.
गाठीची बाई आहे आणि पैसे वाटवली.
तुम्हाला काय करायचं? तुम्हाला काल मी काय बोललो?
लाईव्ह ए पोलीस.
तुम्हाला नाही सांगितलं.
स तुम्ही जर सर्वे ओ सर्वे करताय ना तुम्ही, तर रजिस्टर कुठे तुमचं?
मला इलेक्शन चालू आहे म्हटलं, सर्व
दाखवा ना रजिस्टर.
पेन कुठे आहे?
नाही, पण तुम्हाला मी मी तुम्हाला
कुठे रजिस्टर कुठे आहे?
ताई, तुमच्यासोबत पेन कुठे आहे?
रजिस्टर कुठे आहे?
नाही, थांबा, थांब, पोलीस आहेत, थांब.
चला त्यांना इथं काय तोंड घेऊन आली का तू?
ते आले.
हा, सर्वे काय आता? पेन कुठे तुझा?
पेन वही कुठे?
लाज वाटते का तुला?
कुठे आहे, कुठे आहे? तुम्हाला मी काल बी बोललो होतो.
अस्तित्वाची लढाई लढतो ना आम्ही.
मी अटकलो होतो की नाही तुम्हाला?
आणि कुष्ठ काय तुझ्याकडे कुष्ठरोगाचा?